आमची जो बारा महिने सारखंच आमची भूमिपूजन आणि कामं चालू आहेत. आम्हाला दहा मिनटं वीस मिनटं हा विषय वेळ नाही आहे. आमचा हे नियोजित कार्यक्रम होता. आचारसंहिता आज लागू होईल का नाही हे आम्हाला माहीत नव्हतं, पण हा कार्यक्रम करत असताना माझं गेला म्हणजे पाच सहा महिन्यापूर्वीची गोष्ट, आम्हाला ज्यावेळेस सांगितलं शिंदे साहेबांनी का तुम्ही नगरपालिकेचे काही तुम्हाला काही कामं पाहिजे असतील, कुठं निधी पाहिजे असेल तो निधी आम्हाला सांगा. तर मी त्या राहुलदादा चव्हाण या विभागाचे नगरसेवक होते, आम्ही इथंच बसलो होतो. त्यांनी सांगितलं मला पंचवीस पंचवीस लाखाचे त्यांनी दोन कामं सांगितले, एक ड्रेनेजचं काम सांगितलं आणि एक कॉन्क्रीटचं काम सांगितलं. दोन्ही कामाच्या वर्क ऑर्डर चालू झालेले आहेत आचारसंहितेच्या आधी आणि ती कामं पण चालू म्हणजे आजच चालू झालेली आहेत. आणि हे करत असताना निश्चितपणाने आम्हाला आनंद होतो आहे. ज्यावेळेस आता ही अशी जर नगरसेवक या ठिकाणी काम करत असताना अशी जर कामं होत असतील, मागच्या काळातसुद्धा त्यांनी आमचे रस्ते असतील, पाण्याची योजना असेल, जी जी कामं आहेत म्हणजे नगरविकासच्या माध्यमातून करत असताना, त्यामुळं हे कामं करत असताना आचारसंहितेचा विषय अजिबात आमच्या डोक्यात नाही. कारण आता या ठिकाणी काम चालू झालेलं आहे. सगळ्या माझ्या माता भगिनी असतील, या ठिकाणी सगळी लोकं आहेत, ही काम चालू होऊन आता सुरुवात होईल.
अध्यक्ष, मला एक सांगा.
खरं पाहिलं तर आपल्याला सांगायला अतिशय आनंद होतोय. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आणि जिल्हा नियोजन समितीचे सदस्य भगवान शेठ पोखरकर आणि स्थानिक नगरसेवक राहुल शेठ आधारी यांच्या माध्यमातून जवळजवळ पंचवीस लाख रुपये आणि क गटर योजना आणि पंचवीस लाख रुपये कॉन्क्रीट रस्ता कॉन्क्रिटीकरण हे नगरोत्थ नगरोत्थान आणि नगरविकास मंत्री, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि अनाथांचा नाथ आणि लाडक्या बहिणींचे भाऊ आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या प्रयत्नातून या ठिकाणी हे कामं आपल्याला मिळत आहेत. आपण सर्व पाहतो की शिवसेना तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास समाजासाठी रात्रंदिवस मेहनत करणारी संघटना आहे. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनातून, त्यांच्या विचारातून या ठिकाणी आम्ही रात्रंदिवस या ठिकाणी संघटनेचे काम करत आहोत. आपल्याला माहिती आहे की राजगुरुनगर शहरामध्ये सुद्धा शिवसेनेने फार मोठी कामं केलेली आहेत. आपला प्रश्न असा होता की खेड तालुक्याचे बाहुबली नेते अतुलभाऊ देशमुख यांचा परवा दिवशी या ठिकाणी प्रवेश होतोय. खरं पाहिलं तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे एवढं कामाचा रात्र अठरा अठरा तास काम समाजासाठी करत असताना त्यांच्या नेतृत्वावर, त्यांच्या विचारावर प्रभाव प्रभावित होऊन या तालुक्याचे युवा नेते अतुलभाऊ देशमुख हे परवा दिवशी निश्चितपणे शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. त्यांची ताकद किती संघटनेची वाढणार आहे, मी तर आपल्याला निश्चितपणे सांगू इच्छितो की आळंदी, राजगुरुनगर आणि चाकण मा नगरपालिका या ठिकाणी आताच थोडा एक संध्याकाळी आज आचारसंहिता लागू होत होत आहे आणि या परिस पार पार्श्वभूमीवर निश्चितपणे आमच्यासमोर फक्त आता नगरपालिका निवडणुका ह्याच आहेत आणि महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, आमचे शिवसेनेचे उपनेते आदरणीय इरफानभाई सय्यद असतील, जिल्हा प्रमुख भगवान शेठ पोखरकर असतील, आमचे तालुका प्रमुख निलेशजी पवार असतील, या सर्व आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या जीवावर निश्चितपणे आळंदी, राजगुरुनगर आणि चाकण या तीनही नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा आम्ही निश्चितपणे फडकवणार आहोत. याचं कारण सर्वसामान्य माणसाच्या समोर विकास हा केंद्रबिंदू मानून या ठिकाणी या तिन्ही शहराचं आदरणीय नगर विकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब, कारण कामाचा प्रचंड निपटारा आणि झपाटा असणारे हे आदरणीय आमचे नेते आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणे आम्ही तिन्ही या ठिकाणी नगर परिषदेवर भगवा फडकू. आणि आपण प्रश्न केलात की अतुल भाऊ देशमुख, खरं पाहिलं तर या तालुक्यामध्ये असं एक नेतृत्व आहे, निश्चितपणे ज्यांच्या ज्याच्या पाठीशी उभे राहते ते निश्चितपणे या तालुक्याचे आमदार होतात. परंतु आता कोणाच्या पाठीशी उभं राहून आमदार करण्यापेक्षा शिवसेनेचा आमदार आम्ही या ठिकाणी निश्चितपणे करू, ही आमची आगामी काळातली भूमिका आहे.
खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.
दादा आडाणी यांच्या पाठपुराव्यामुळे आजचा हा आजचा विकास कामांचा भूमिपूजन सोहळा संपन्न होतोय. त्या निमित्तानं टाळ्यांच्या गजरात मान्यवरांचं आपण स्वागत करूया. त्याचप्रमाणे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते प्रकाशदादा वाडेकर यांना देखील या विकास कामांच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं उपस्थितीबद्दल त्यांचं स्वागत केलं जाते आणि तो सन्मान संपन्न होतोय. स्वागत होते. जोरदार टाळ्यांच्या गजरात मनापासून स्वागत करूया. हा घेतो घेतो. त्याचप्रमाणे शिवसेनेचे तालुका प्रमुख आणि आमचे मित्र माजी आदर्श सरपंच निलेश शेठ यांना देखील या ठिकाणी सन्मानित केले जाते. निलेश शेठ पवारांचा सन्मान या ठिकाणी संदीपजी भन्साळी या परिसरातील नागरिक.
या आतापर्यंत राजगुरुनगर परिषदेमध्ये खूप चांगलं काम केलं, जिल्हा प्रमुख
टाळ्यांच्या गजरात मान्यवरांचं आपण स्वागत करूया.
चांगलं काम केलं नगरसेवकांनी, त्यांचं स्वतःचे
दादा.
सतत अ ऑडिट वर्ग असणारी खेड तालुक्यातील एकमेव पतसंस्था म्हणजे श्री अरिहंत नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित राजगुरुनगर. आमच्या सर्व ठेवीदार, हितचिंतक, सभासद तसेच खेड तालुक्यातील सर्व नागरिकांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. संस्थेच्या आजपर्यंतच्या पारदर्शक कारभारामुळे आतापर्यंत एकूण एक्कावन्न कोटींचा ठेवींचा टप्पा पार. तसेच आमच्याकडे टू व्हीलर लोन, सोने तारण लोन, कार लोन व सर्व प्रकारचे व्यावसायिक कर्ज त्वरित उपलब्ध आणि सर्वात जास्त म्हणजेच नऊ टक्क्यांपर्यंत ठेवींवर व्याजदर. आमचा पत्ता श्री अरिहंत नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, गणेश चौक, राजगुरुनगर. आमचा संपर्क नऊ तीन पाच सहा शून्य तीन आठ दोन दोन सहा.